नमस्कार. नंदिनी दीपकला कॉल लावत असते, पण दीपकचा नंबरच लागत नसतो. अशातच आता नंदिनी स्वतःशी बोलत असते, काय करू मी, मला दीपकला कॉन्टॅक्ट केलाच पाहिजे. दीपकशी माझं बोलणं झालं तरच मला आज या वसवत्याचा पर्दाफाश करता येईल. आणि अशातच आता थेट नंदिनीच्या बेडरूमच्या दारावर टकटक झालेली असते. नंदिनी दार उघडते तर बाहेर रम्या असते. रम्याला पाहून नंदिनी म्हणत असते, काय गे रम्या? त्यावर रम्या म्हणत असते, नंदिनी संपले तुझे चोवीस तास. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? आत्ताशी फक्त वीस तास झाले आहेत. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, अगं वीस तास झाले, वीस तास बाकी नाही आहेत. मागच्या वीस तासांमध्ये तू काही उखाडू शकली नाहीस, तर पुढच्या चार तासांमध्ये काय उखाडणार आहेस तू? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, उखाडायची भाषा करतेस ना तू, बघ कशी उखाडते तुझ्या सगळ्यांसकट तुझं. असं वाक्य ऐकल्यावर आता रम्या म्हणत असते, गप्प बसे नंदिनी, तू काहीच उखाडू शकत नाही. आत्ताच्या आत्ता खाली हॉलमध्ये चल आणि स्वतः केलेली चूक मान्य कर, मान्य कर तू हरली आहेस म्हणून. त्यावर नंदिनी म्हणत असते, मी नंदिनी आहे, मी कधीच हारत नसते. त्यावर लगेचच आता नंदिनी रम्याबरोबर खाली हॉलमध्ये आलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे विक्रमादित्य असतात. ते म्हणत असतात, नंदिनी बेटा मान्य कर आणि जाऊ दे, विषय इथल्या इथे संपव, कारण पुढच्या चार तासामध्ये काय होईल असं वाटत नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता वसुआत्या म्हणत असते, बघ बघ तुझ्या सासऱ्याने देखील तुला सांगितलेलं आहे, आता त्याचंही तुला ऐकायचं नाहीये का? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, बाबा तुमचं ऐकायचं नाहीये अशातली गोष्ट नाहीये, पण जे माझ्या मनाला पटतच नाही ते मी कसं करू? मला माहिती आहे या वसुआत्याच दोषी आहेत, फक्त माझ्याकडे यांच्या विरोधात आता पुरावा नाहीये, पण पुढच्या चार तासाच्या आत निश्चितच असेल. हे वाक्य ऐकल्यावर आता रम्या म्हणत असते, गप्प बस ग नंदिनी, तू ना फक्त गोड गोड बोलून फिरवण्याची कामं खूप चांगली करतेस आणि तेवढंच तुला जमू शकतं. पुरावा शोधणं हे डिटेक्टिव्हचं काम असतं. तू काही तुझ्या लग्नाच्या आधी डिटेक्टिव्हचा कोर्स बिर्स केलास की काय? आणि अशातच आता रम्या आणि वसुआत्या या वाक्यावर हसू लागतात. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हे जे दात काढताय ना, हे नंतर पुरावा आणल्यानंतर काढून दाखवा, मग मानेन तुम्हाला. त्यावर लगेचच आपण पाहतोय विक्रमादित्य म्हणत असतात, वसुताई नंदिनी म्हणते ना पुढच्या चार तासात पुरावा आणते म्हणून, मग आपण तिला तिचा दिलेला वेळ परत देऊया ना, आपण कशाला तिला आत्ताच अंडर एस्टिमेट केलं पाहिजे. आणि अशातच आता थेट वसुआत्या म्हणत असते, ठीक आहे विक्रम, तू म्हणत आहेस म्हणून मी हिला पुढचे चार तास पण देते, जा नंदिनी जा, जिले अपनी जिंदगी, असं म्हणत वसुआत्याने नंदिनीला आता थोडं रिलॅक्स हो असं म्हटलेलं असतं. नंदिनी लगेचच आता तिथून आपल्या बेडरूममध्ये जाते आणि मग ती स्वतःशी बोलत असते, काय करू मी, मला आज तर खूप मोठं चॅलेंज आहे आणि हे चॅलेंज मला हारायचं नाहीच आहे. तेवढ्यात आपण पाहतोय कुठून तरी बाहेरून जीवा घरी आलेला असतो आणि तो थेट बेडरूममध्ये शिरतो. नंदिनीला खूप टेन्शनमध्ये पाहतो आणि तो बोलत असतो, काय गं नंदिनी, सकाळी मी घरातून बाहेर पडलो त्यावेळेला हसतमुखत होतेस, आता एकदम तुझा चेहरा पडलेला काय आहे? त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा खाली काय घडलंय ना सगळं तुम्हाला सविस्तर सांगते. आणि मग सांकेतिक भाषेमध्ये नंदिनीने अगदी जीवाला सगळं काही सांगितलेलं असतं. त्यावर जीवा म्हणत असतो, असं आहे तर हे. त्यावर नंदिनी म्हणत असते, हो ना, मला ज्या व्यक्तीची मदत हवी आहे तो व्यक्तीच आता कॉन्टॅक्टवर अवेलेबल नाही आहे, त्याचा फोनच लागत नाही आहे. त्यावर आता जीवा म्हणत असतो, अगं कोणाला फोन लावतेस तू? त्यावर नंदिनी म्हणत असते, असं काय करताय जीवा, अहो ज्या व्यक्तीला वसुआत्याने मला किडनॅप करायला पाठवलं होतं. त्यावर जीवा म्हणत असतो, त्या दीपकचं. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असतो, हो त्या दीपकचाच कॉन्टॅक्ट लागत नाहीये. त्यावर जीवा म्हणत असतो, अगं त्याच्या कॉन्टॅक्टची काय गरज आहे, त्याला खेचत फरफटत त्याच्या चाळीत ना मी इथे आणू शकतो. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा प्लीज असं काही बोलू नका, तुम्ही त्याला खेचत फरफटत नाही तर मानाने या घरात आणा, माझी विनंती आहे तुम्हाला. हे वाक्य ऐकल्यावर जीवा म्हणत असतो, काय डोक्यावर पडली आहेस का तू? त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो कधी कधी गोष्टींना प्रेमाने पण सहज फुलतात, लक्षात घ्या. आता तुम्ही थेट त्या दीपकच्या घरी जा, त्याला मारू बिरू नका, मी तुम्हाला आधीच सांगते. फक्त तिथून मला त्याशी फोनवर बोलणं करून द्या, मी त्याला काय बोलायचं ते बोलते. बघा तो माझं बोलणं ऐकून निश्चितच इथे वसुआत्याचं भांडाफोड करायला येईल. हे वाक्य ऐकल्यावर आता जीवा म्हणत असतो, हे बघ तुला जे वाटतंय ना तितकंसं शक्य नाहीये, पण तू म्हणतेस म्हणून मी तिथे जायला तयार आहे. असं बोलून आता थेट नंदिनीचा जीवा तिथे जायला तयार होतो आणि मग तो जातोही.
दीपकचं घर शोधत शोधत तो तिथे पोहोचलेला असतो, कारण तो खूप दिवसांनी तिथे गेल्यामुळे तो विसरलेला असतो. अचानकपणे दारावर टकटक झाल्यामुळे दीपक दार उघडतो आणि म्हणत असतो, कोण आहे बे? त्यावर जीवा म्हणत असतो, ओळखलंस का? त्यावर आता दीपक म्हणत असतो, तू तू इथे काय करतोयस? त्यावर आता जीवा म्हणत असतो, हे बघ, मी तुझ्याशी कोणतीही भानगड करायला आलेलो नाहीये, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर दीपक म्हणत असतो, काय? त्यावर जीवा म्हणत असतो, मला नंदिनीने इथं पाठवलं आहे आणि तिला तुझ्याशी फोनवर बोलायचं आहे. त्यावर नंदिनीची माझ्याशी फोनवर काय बोलायचं आहे असं जीवाला दीपक विचारताच जीवा म्हणत असतो, तू ते तिच्याशीच बोल. आणि लगेचच जीवाने दीपकला फोन लावून दिलेला असतो. दीपक आता हॅलो बोलताच नंदिनी म्हणत असते, हे बघ दीपक, प्लीज माझं ऐकून घे मी काय म्हणते ते. कधी काळी तू माझ्यावर प्रेम करत होतास, मला प्रपोज करत होतास, मी तुझ्या प्रेमाचा आदर राखला होता, पण तुला हेही माहीत होतं की माझं याआधीच कोणाबरोबर तरी लग्न ठरलं होतं, म्हणून मी तुला नकार दिला होता आणि तेही अगदी प्रेमाने. मग आज जर त्याच प्रेमाचा तुला आदर राखायचा असेल ना, तर तुला माझी हेल्प करावी लागेल. त्यावर आता दीपक म्हणत असतो, नंदिनी मला कळून चुकलं आहे खरं प्रेम म्हणजे काय. आता तू सांगशील तेच मी करायला तयार आहे. तुला मी कोणत्याही प्रकारचं, अगदी कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ इच्छित नाही. त्यावर नंदिनी म्हणत असते, thank you so much Deepak. आता जीवाबरोबर घरी ये आणि सगळा या वसुआत्याचा भांडाफोड कर, कारण तिनेच तुला मला किडनॅप करायला सांगितलं होतं ना. त्यावर आता दीपक म्हणत असतो, हो नंदिनी, मी तुझ्या बाजूनेच आहे आणि मी त्या वसुआत्याचं भांडफोड करायला येतो. आणि लगेचच आता तो जीवाबरोबर देशमुखांच्या घरात यायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय या सगळ्या प्रकरणामध्ये आता तीन तास पंचावन्न मिनिटं होऊन गेलेली असतात, फक्त पाचच मिनिटं उरलेली असतात. रम्या लगेचच आता पुन्हा एकदा नंदिनीला खाली आणते आणि म्हणत असते, बास बास झाला आता, माझ्या आईची पाय धरून नाक घासून माफी माग, पुन्हा तू तिच्याशी कसं वागणार नाहीस. त्यावर नंदिनी म्हणत असते, रम्या गप्प बस. त्यावर लगेचच आता विक्रमादित्य म्हणत असतात, नंदिनी बास झाला आता, आता पुढच्या पाच मिनिटात तू कोणतं पहाड खाली आणणार आहेस? आत्ताच्या आत्ता वसुआत्याची माफी माग आणि सगळं सॉर्ट आउट कर. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, बाबा तुम्ही म्हणताय म्हणून मी एक वेळ माफी मागीन, पण माझ्या मनाला पटणार नाही त्याचं काय? त्यावर आता रम्या म्हणत असते, तुझ्या मनाला पटो वा ना पटो त्याच्याशी मला घेणं देणं नाहीये, तू माफी माग म्हणजे माग. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आपण पाहतोय नंदिनी म्हणत असते, अजिबात नाही. त्यावर वसुआत्या म्हणत असते, कशी माफी मागत नाहीस तेच बघते मी. आणि लगेचच आता वसुआत्या थेट नंदिनीची गचांडी धरणारच असते. त्यावेळेला नंदिनी म्हणत असते, वसुआत्या मागे पहा. आणि अशातच आता वसुआत्या मागे पाहते तर मागे दीपक असतो आणि दीपकच्या बाजूला जीवा. लगेचच आता दीपकला नंदिनी म्हणत असते, दीपक ये पुढे. आणि त्याच वेळेला नंदिनी म्हणत असते, बाबा अजूनही पुढची दोन मिनिटं बाकी आहेत आणि मी माझा पुरावा आणला आहे. हाच दीपक, याच दीपकला या वसुआत्याने मला लग्नाच्या वेळी किडनॅप करायला सांगितलं होतं. आणि दीपकने सगळं काही तसं म्हटल्यावर नंदिनीच्या समोरच असलेल्या वसुआत्याची चांगलीच बोबडी वळलेली असते. मित्रांनो, आता तर या वसुआत्याच्या विरोधात चांगलाच दांडगा पुरावा भेटला आहे. हिला चांगलंच सगळ्यांनी मिळून दांडकलं पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.